योग गंगा या कार्यक्रमामध्ये मी सौ Sarala Upadhyaya, प्रमाणित योग शिक्षिका. आज आपण एक नवीन आसन बघत आहोत. अतिशय आवडीचं आसन आहे ते, माझं पण खूप आवडीचं आसन आहे. त्याचं नाव आहे शवासन. जसं आपण प्रत्येक आसनाबद्दल बघतोय की ते कसं करायचं, कधी करायचं, कुणी करायचं नाही, तसं आपण ह्याच्यामध्ये पण बघणार आहोत काय दक्षता घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल की ह्याच्यात तर फक्त झोपायचं आहे आम्हाला, परंतु त्याच्यातही दक्षता घ्यायची आहे. त्याचा खरा अर्थ जाणून घ्यायचा आहे. आधी त्याचं आपण नावाचं बघून घेऊ. शव म्हणजे मृत अवस्था. आम्हाला कसं झोपायचं आहे मग? तसं मृत अवस्थेमध्ये आपण झोपलेलो आहोत आणि माझ्या शवाकडे मी साक्षी भावनेने, दृष्टीभावनेने बघत आहे, असा अनुभव घ्यायचा आहे की माझा शवच जमिनीवर पडलेला आहे. अतिशय शिथिल अवस्थेमध्ये आपल्याला झोपायचं आहे. दोन्ही पायामध्ये थोडंसं अंतर, दोन्ही हातामध्ये थोडंसं एक ते दीड फुटाचं अंतर. मान ज्या तुम्हाला दिशेला ठेवायची आहे हवे त्या दिशेला वळवायची आहे. चेहऱ्यावर प्रसन्नता. प्रत्येक आसनामध्ये जसं आहे तसं इथे पण तो न्याय नियम लागू पडतो. मग इथे असं काही नाही की जेवल्यानंतर तीन तासांनी साडेतासांनी शवासन आपण कधीही करू शकतो, ह्याला तो नियम नाही. आसनामध्ये जेव्हा आपण योगाभ्यास करतो, साधनेमध्ये जेव्हा आपण थकतो, तेव्हा शवासन अवश्य करून घ्यायचं असतं. कारण तो असं म्हटलेलं आहे, श्रम जाते शवासनम असं म्हटलेलं आहे. पाच तासाची झोप आणि पाच मिनिटाचं शवासन हे एकच कार्य करते. म्हणून ज्या ज्या वेळेस आम्ही जास्त श्रम करतो त्या त्यावेळेस शवासन करून घेण्यास हरकत नसते. श्रम जाते शवासनम. मग त्याला वेळेचं असं काही नाही, दोन मिनिटाचंही करू शकता तुम्ही, पाच मिनिटाचंही करू शकता. तुमची जशी अवस्था आहे, तुमची जशी व्याधी आहे, तुमचं जसं आयु आहे, वय आहे, त्याप्रमाणे तुम्हाला जसं वाटतं एवढा वेळ आराम आवश्यक आहे पाच मिनिटाचा, तर पाच मिनिटाचंही करू शकता. मग झोपून घ्यायचं आहे आपल्याला आणि शरीराला अतिशय शिथिल सोडायचं आहे. मग याच्यामध्ये दक्षता काय घ्यायची आहे, जसं प्रत्येक आसनामध्ये आपण बघतो ना की कोणी करायचं नाही, हे हे प्रत्येकजण लहानापासून म्हाताऱ्यापर्यंत प्रत्येक व्यक्ती हे आसन करू शकतं. याच्यामध्ये दक्षता काय की झोप लागू द्यायची. झोप लागते जेव्हा शिथिलीकरण आपण शरीराला आणि मन शिथिल होऊन जातं तेव्हा आपल्याला तणावमुक्त होऊन जातो ना, त्याच्यामुळे झोप लागण्याची शक्यता असते. आणि झोप लागली तर त्याचं काही खूप परिणाम वाईट काही होणार नाही.
परंतु आपल्याला जर त्याचे व्यवस्थित फायदे जाणून घ्यायचे आहेत तर मग आपल्याला जागृत अवस्थेमध्ये राहून शिथिलीकरण साध्य करून घ्यायचं आहे. सुरुवातीला सुरुवात कशी करायची? जेव्हा शरीर शिथिल होऊन जाईल, पूर्ण लक्ष आपल्या स्व- येणाऱ्या आणि जाणाऱ्या श्वासाकडे, जेणेकरून मन शांत होऊन जातं आमचं. सुरुवातीला नाभीकडे लक्ष द्यायचं. एकाग्रता साध्य घेण्यासाठी हा प्रयोग आपण साठी हा प्रयोग करू शकतो. नाभीवर येते आपल्याला तेव्हा अकरा, असं दहापर्यंत उलटं पुन्हा खाली जाते, पुन्हा वर येते नाभी तेव्हा दहा, असं आपल्याला एकपर्यंत काउंटिंग करायची आहे की जेणेकरून अतिशय आपलं शरीर, मन आणि विचार पण अतिशय शांत होऊन जातात आणि पूर्ण लक्ष श्वासाकडे जातं. त्याच्यामुळे शिथिलीकरण पण आम्हाला साध्य होतं. नंतर जेव्हा मन शांत झालं, शरीर शांत झालं, विचार पण कमी व्हायला लागतात आणि शिथिलीकरण जर शरीरामध्ये साध्य झालं की आपोआप ताण निघून जातो पूर्ण. त्यानंतर पूर्ण असंच पायांची बोटं शिथिल करायची, दाही हातांची बोटं, पूर्ण पाय. उदाहरणार्थ पायापासून जर सुरुवात केली तर पायांची बोटं, घोटे, पिंढऱ्या, मांड्या, कमरेपर्यंतचा पूर्ण भाग, तसेच हाताचे दोन्ही दोन्ही हातांकडे लक्ष देऊन दोन्ही हातांचे दाही बोटं, कोपरे, खांदे, पूर्ण दोन्ही हात, तसंच मग छाती, पोट, कमरेचा भाग, पूर्ण शरीर एकदा शिथिल करून घ्यायचं. जिथे ताण वाटतो तिथे मनाने जायचं आणि तो ताण काढून टाकायचा. आणि जर आम्ही दोन मिनिट जरी असं केलं आम्हाला तर अतिशय आम्हाला ताण तर निघून जातोच, परंतु एक नवीन प्रकारची ऊर्जा आलेली फील होतं. अतिशय असं वाटतं की ताण तर निघून गेलेलाच आहे, परंतु एक ऊर्जा आली, एक चैतन्य आलं आणि त्यामुळे अतिशय प्रसन्न वाटायला लागतं, हलकं वाटायला लागतं. आणि तो ताण, उदाहरणार्थ आम्ही काही अवघड आसनं केले, उदाहरणार्थ आम्ही बारा सूर्यनमस्कार अभ्यास केला एक तासाचा, त्याच्यानंतर पाच मिनिटाचं शवासन हे अवश्य करून घ्यायचं की ते जेणेकरून त्याच्यानंतर आम्ही आमच्या कामाला, कार्याला सुरुवात करू शकतो. आणि शवासनाचे जे फायदे आहेत ते उदाहरणार्थ डिप्रेशनसारखे आजार, झोप न येणे, बी पीचा ज्यांना त्रास आहे, ज्यांना राग जास्त येतो, चिडचिड जास्त होते, यांच्यासाठी शवासन हे खूप उपयोगाचं आसन आहे. शवासन आपल्या आतमध्ये एक आसन पण आहे आणि विश्रांतीचं आसन तर आहेच, पण तो दुसऱ्या आजारावरही ते उपयुक्त आसन आहे. सर्वांना हे आसन खूप आवडलं असेल. रोज करून बघा पाच मिनिटाचा याचा अभ्यास.
आणि जाणून घ्या की खरंच खूप छान वाटतं त्या आसनाने. असंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती अधिक अपलोड होत राहील, बघत राहा. ओम, धन्यवाद.